श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या कथा आनंदमध्ये. तर आज कथा वाचण्याच्या आधी तुम्हाला एक रिक्वेस्ट करायची होती. आपण हिरण्यगर्भ ग्रंथातील कथा ऐकत आहोत आणि त्या तुम्हाला आवडत असेल तर एवढीच रिक्वेस्ट होती की कथा आवडली तर व्हिडिओखाली श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तुमच्या एक कमेंटने सुद्धा माझा उत्साह आणखीन वाढेल कथा वाचण्याचा आणि अशा वेगवेगळ्या कथा तुमच्या भेटीस आणण्याचा माझा प्रयत्न असेल. तर चला आजची कथा ऐकूया. आजची कथा आहे 8वी आणि कथेचं नाव आहे बालयोगी नरहरी. सकाळच्या दुसऱ्या प्रहरी योगीराज गुहेबाहेर येऊन एका वृक्षाखाली बसले होते. भारतातील त्यावेळच्या गत 3 ते 4 दशकांची परिस्थिती फारच वाईट होती. परकीय आक्रमण, यवन आणि इतर शत्रूंनी सर्वत्र धुमाकूळ घातला होता. विशेषतः दक्षिण भारताचं यामुळं फारच नुकसान झालं होतं. सनातन धर्माची ध्वजा परत एकदा फडकवायची वेळ आली होती. योगीराजांनी यावेळेस सनातन धर्माकडे विशेष लक्ष देण्याचं ठरवलं. इसवी सन 1378 उजाडलं होतं. योगीराजांना आपल्या श्रीपाद श्रीवल्लभ अवतारात अंबिकेला दिलेल्या वचनाची आठवण होतीच. आता ती वेळ आली होती. इकडे दक्षिणेतील कारंजा नगरीत श्रीपाद श्रीवल्लभांनी आशीर्वचन दिलेल्या अंबिकेचा वाजसनेयी ब्राह्मण कुळात अंबाभवानी नावानं जन्म झाला होता. तिचं लग्न माधव सरस्वती नावाच्या ब्राह्मणाबरोबर होऊन ती संसारात सुखानं नांदत होती. पूर्वजन्मीच्या पुण्याईनं याही जन्मात श्रीपाद श्रीवल्लभांनी सांगितलेलं शनिप्रदोष व्रत आणि पूजा ती नियमितपणे करत होती. काळ पुढं सरकत होता. अंबाभवानीला दिवस गेले. प्रसूतीचा काळ जवळ येऊ लागला. योगीराजांना परत आपल्या अवतरणाची वेळ साधायची होती. अंबाभवानीला गतजन्मी दिलेल्या वचनाप्रमाणे आता योगीराज तिचं नवजात अर्भक होऊन जन्माला आले. हे बालक अग्नीच्या स्फुल्लिंगाप्रमाणे तेजस्वी आणि अत्यंत आकर्षक होतं. सामान्य जीव गर्भातून बाहेर येताच रडतात, परंतु हे बालक रडत तर नव्हतेच, पण आश्चर्य म्हणजे त्याऐवजी ओंकाराचा उच्चार करत होते. योगीराजांनी आपल्या नवीन अवताराची सुरुवात प्रणवोच्चारानं केली. माधव आणि अंबाभवानी चकित झाले. त्यांनी बाळाचं नामकरण करून नरहरी असं त्याचं नाव ठेवलं. अंबाभवानी माया ममतेनं बाळाचं संगोपन करू लागली. बाळ आता 6 वर्षाचा झाला होता, परंतु त्याला अजिबात बोलता येत नव्हतं. त्याला बोलता यावं म्हणून मंत्र, तंत्र, गंडे, दोरे असे नानाविध उपाय आईवडिलांनी केले.
परंतु नरहरी बोलतच नव्हता, फक्त प्रणवोच्चार करायचा. बाळाच्या ओंकाराच्या मोहिनीनं मुग्ध झालेल्या मातापित्यांच्या हृदयात आता काळजी दाटू लागली. एक दिवस अंबाभवानी बाळ नरहरीबरोबर बसली होती. तिचं मुखकमल म्लान झालं होतं, कोमेजून गेलं होतं. बाळाच्या लक्षात आलं की आपली आई काळजीत आहे. त्यानं धावत जाऊन अंगणात पडलेली लोखंडाची पहार आपल्या छोट्या हातांनी उचलली आणि सुवर्णाची करून आईच्या हातात दिली. योगीराजांच्या परिस्पर्शानं काहीही अघटित शक्य होतं. आई विस्मयचकित झाली आणि तिनं माधव सरस्वतीला घडलेला प्रकार सांगितला. बाळाच्या हातातील अद्वितीय स्पर्शशक्ती बघून दोघंही अचंबित झाले. बाळ नरहरी आईचा पदर ओढून खुणा करत होता. माधव आणि अंबाभवानी नरहरीकडे पाहू लागले. नरहरी आईस मला मुंडावळ्या बांध, माझ्या डोक्यावर शेंडी ठेव, माझ्या हाती दंड दे, मला भिक्षा घाल असे खानाखुना करून सांगत होते. मुक्या मुलाचा व्रतबंध कसा करावा, लोक काय म्हणतील अशी माधवास चिंता वाटू लागली. तरीही अंबाभवानीच्या आग्रहावरून नरहरीच्या मुंजीची तयारी सुरू झाली. कारंजा नगरीतील लोक माधव आणि अंबाभवानीच्या उत्साहाला हसत होते, त्यांच्यावर टीका करीत होते. मुक्या मुलाची मुंज कशी होते याची मजा पाहण्यास हे लोक उत्सुक होते. मुंज थाटामाटात झाली. माधव सरस्वतीने बाळ नरहरीस गायत्री मंत्राची दीक्षा दिली. आता योगीराजांना अजून एक चमत्कार सर्वांना दाखवायचा होता. मुंज झाल्यावर बाळ नरहरी भिक्षावळीस उभा राहिला. ओम भवती भिक्षाम देही बटूने असे पुकारताच अंबाभवानीनं ओंजळ भरून प्रेमभरानं भिक्षा घातली. त्या क्षणी बाळ नरहरी चारही वेदातील ऋचा म्हणू लागला. मुंजीसाठी उपस्थित सारे कारंजा नगर एका अद्भुत आणि विलक्षण अशा अभूतपूर्व संवेदनामध्ये न्हाऊन निघाले. सर्वजण अतीव आश्चर्याच्या धक्क्यातून सावरायच्या आत बाळ नरहरी आईस म्हणू लागला, आई, तू मला तुझ्याकडे भिक्षा मागण्यास सांगितलेस ना? तुझं वाक्य माझ्यासाठी मातृआज्ञा आणि ब्रह्मवाक्यच आहे. आता मी ब्रह्मचारी राहून घरोघरी भिक्षा मागेन. आता मला निरोप दे, कारण तीर्थयात्रेस जाऊन मला वेदाभ्यास करायचा आहे. माता अंबाभवानीवर जणू वीजच कोसळल्यासारखं झालं. 16 वर्षाच्या शिव आराधनेनंतर जन्मलेला नवसा सायाचा हा पुत्र आता तिला सोडून जातो म्हणत होता. तिला मूर्छा आली. नरहरीनं त्वरित आईस सावध केलं. योगीराजांनी आता तिला पूर्वजन्माचं स्मरण देऊन नरहरीच्या ठिकाणी श्रीपाद श्रीवल्लभांचं दर्शन दिलं. तरीही तिचं आईचं हृदय मुलगा सोडून जाणार या कल्पनेनं कळवळलं होतं.
आईची समजूत काढण्यासाठी नरहरीनं अजून एक वर्ष कारंजा नगरीत राहण्याचं मान्य केलं. तरी आईच्या मनात एकुलता एक पुत्र आपल्याला सोडून तीर्थाटनाला जाणार असा विचार घोळत असल्याचं बाळ नरहरीस अंतर्ज्ञानानं समजत होतं. त्यानं आपली अमृतमय नजर प्रेमपूर्वक आपल्या मातापित्यांवर टाकली आणि त्या उभयंतांचं सांत्वन केलं. आता नरहरी घरीच वेदाभ्यास करू लागला. त्याच्या अद्भुत ज्ञानशक्तीचा अनुभव लवकरच गावातील पंडितांना येऊ लागला. बाळ नरहरीच्या अपूर्व प्रज्ञावैभवाची ख्याती पसरू लागली. देशोदेशीच्या जिज्ञासू विद्वानांचा मेळावा बाळ नरहरीकडे शिकण्यासाठी, समजून घेण्यासाठी, मर्म जाणून घेण्यासाठी जमू लागला. गावाखेरीज इतरही ठिकाणचे पंडित आणि विद्वान आपल्या वयाचा आणि ज्ञानाचा अभिमान न बाळगता त्याच्यापाशी येऊन शास्त्राभ्यास करू लागले. शास्त्रचर्चा आणि शंका निरसनासाठी नरहरीकडे येऊ लागले. नरहरीची कीर्ती अल्पावधीतच दूरवर पसरली. माधव आणि अंबाभवानीस पुढच्या एका वर्षात जुळे संतान प्राप्त झाले. आता नरहरीनं तीर्थयात्रेस जाण्याचा निश्चय केला होता. तो आईस म्हणाला, आई, तू केलेल्या 16 वर्षांच्या शंकराच्या आराधनेनं तुझ्या पोटी माझा अवतार झाला. मी आता बद्रीवनास जाण्यास निघतो. पुन्हा 30 वर्षांनी मी तुम्हा सगळ्यांना भेटण्यास कारंजा नगरीस येईन. परंतु आता मात्र तुम्ही मला आनंदानं निरोप द्यावा. आता क्षणाचाही विलंब न करता बाळ नरहरीस बद्रीवनास जाण्यासाठी निघायचं होतं. नरहरी तीर्थाटनाला निघाला. ही बातमी हा हा म्हणता संपूर्ण कारंजा नगरीत पसरली. लोकांचे लोंढेच्या लोंढे माधव आणि अंबाभवानीच्या घराकडे लोटले. त्यात सर्वसाधारण आर्त, ज्ञानी, बैरागी, योगी, सिद्ध सर्वांचाच समावेश होता. माधव, सरस्वती आणि अंबाभवानी बरोबर हे समस्त जन एवढेच नव्हे तर संपूर्ण कारंजा नगरी बाळ नरहरीस निरोप देण्यासाठी वेशीपर्यंत आली. बाळ नरहरीनं माता पित्यास वाकून नमस्कार केला आणि त्यांचे आशीर्वाद घेतले. समस्त जमलेल्या जनांचे शुभ चिंतून वेशीबाहेर पाऊल ठेवले. सर्वजण दुःखाचे आवंढे गिळत बाळ नरहरीस निरोप देत होते. सौंदर्य अग्नीचे, लावण्य विजेचे नरहरी रूपाने दिसले. साक्षात परमात्मा भक्त उद्धारण्या कारंजा नगरीत अवतरले, कारंजा नगरीत अवतरले. तर अशा प्रकारे आपली आठवी कथा इथेच समाप्त झाली आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच कमेंट करा आणि आपल्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.